राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या गुरु शिक्षकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आज शिक्षक दिन. जिल्हा वार्षिक योजनेचा निधी वेळेत खर्च करा, पालकमंत्री दिवाकर रावते. वन रँक वन पेन्शन योजनेची आज घोषणा होण्याची शक्यता. दुष्काळी स्थिती निवारणाच्या तयार आराखड्याची लवकरच घोषणा, मुख्यमंत्री फडणवीस. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे उद्या नांदेडात. आता बातमीपत्र विस्ताराने. डॉक्टर राधाकृष्णन यांचे शिक्षकांप्रती असलेले प्रेम व आदर पाहून भारत सरकारने त्यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचा संकल्प केला. ती परंपरा अजूनही सुरू आहे व भविष्यातही सुरूच राहील. 1962 मध्ये डॉक्टर राधाकृष्णन यांनी राष्ट्रपती पदाची शपथ घेतली तेव्हा त्यांचा जन्मदिवस हा शिक्षकांचा गौरव दिन म्हणून साजरा करण्याची इच्छा प्रकट केली होती. देशातील शिक्षकांचा गौरव हाच आपला गौरव असल्याचे त्यांनी सांगितले होते. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी मद्रास जवळील तिरुराणी येथे झाला. ते ब्राह्मण कुळातील असल्याने त्यांच्या घरात नेहमी धार्मिक विधी केला जात असे. त्या धार्मिक वातावरणातच ते लहानाचे मोठे झाले. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी त्यांनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केली. तत्वज्ञान हा त्यांचा आवडता विषय असल्याने त्यांनी या विषयात पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी मद्रासच्या एका महाविद्यालयात नोकरी केली. नोकरी करत असतानाही त्यांनी शिक्षण सोडले नाही. त्यांनी वेदांतातील नीतिशास्त्र या विषयावर प्रबंध सादर केला. त्यांच्या प्रबंधास विद्यापीठाने सर्वोत्तम प्रबंध म्हणून जाहीर करून त्यांचा गौरव केला. एक उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून त्यांनी आपल्या कार्यातून स्वतःची साऱ्या जगाला ओळख करून दिली. कुशल व्यक्तिमत्व व इंग्रजी भाषेवर असलेल्या या प्रभुत्वामुळे पार परदेशात त्यांची प्रशंसा झाली. ऑक्सफर्ड विद्यापीठातील ते नीतिशास्त्र या विषयाचे प्राध्यापक होते. शिक्षकांना वैदिक काळापासूनच गुरुचे स्थान आहे. त्यांच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही. आज शिक्षकांचे अवमूल्यन केल्या जात असल्याचे चित्र समाजात दिसत आहे. तसेच गुरु शिष्य संबंधामधील पवित्र भावना लोप पावत आहे. या संबंधामधील पावित्र्य कायम ठेवण्यासाठी व डॉक्टर राधाकृष्णन यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकामध्येच असते. हे शिक्षक आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाही, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो. आपल्या व्यक्तिमत्वावर त्यांच्याकडून संस्कार, संस्कृती, परंपरा, चालीरीती व आदर असे पैलू पाडले जात असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुचा नेहमी आदरपूर्वक सन्मान केला पाहिजे. त्यांच्याविषयी शिक्षक दिनी कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे ऋण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हा वार्षिक योजनेचा निधी वेळेत खर्च करून दर्जेदार कामे करावीत, अशा सूचना परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी दिला आहे. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणातील डॉक्टर शंकरराव चव्हाण नियोजन भवनात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या जिल्हा वार्षिक योजनेच्या सर्वसाधारण आढावा बैठकीत पालकमंत्री रावते अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार सुभाष साबणे, जिल्हाधिकारी सुरेश काकानी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, मनपा आयुक्त सुशील खोडवेकर आदी विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत विविध विकास योजनांचा आढावा घेऊन पालकमंत्री रावते म्हणाले की, विकासाच्या कामांना अग्रक्रम देऊन प्राधान्यक्रमाची कामे जलद गतीने करावीत. उपलब्ध निधीतून दर्जेदार कामे करून वेळेत खर्च करावा. विकास कामासाठी आवश्यकता भासल्यास अधिकचा निधी मिळविण्याचा प्रयत्न केला जाईल. नगरपालिका, नगर परिषदांनी शहरात मुलांना खेळाची मैदाने, उद्याने उभारण्यास प्राधान्य द्यावे. शाळा दुरुस्ती, क्रीडांगण विकासाबरोबर पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. बहुप्रतीक्षित वन रँक वन पेन्शन योजनेसंदर्भात आज केंद्र सरकार घोषणा करण्याची शक्यता आहे. मोदी सरकारने अनेकदा आश्वासनं देऊन अजूनही या मुद्द्यावर कोणताही निर्णय न झाल्याने लष्करातील अनेकांचे डोळे या निर्णयाकडे लागले आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर याची घोषणा करण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या काळात एकाच हुद्द्यावर निवृत्त होणाऱ्या दोन्ही सैनिकांना एकच निवृत्त वेतन दिलं जावं, अशी मागणी लष्करी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांनी लावून धरली आहे. यामुळे निवृत्ती वेतनामधली मोठी तफावत नष्ट होईल. मात्र हा निर्णय अतिशय संवेदनशील असून सरकारी तिजोरीवर 9,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. तर या निर्णयामुळे सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना याचा फायदा होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. यावर्षी निर्माण झालेली दुष्काळी स्थिती अतिशय गंभीर असून या स्थितीचा मुकाबला करण्यासाठी राज्य शासनाने तयार केलेल्या आराखड्याची लवकर घोषणा करू, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. गुरुवारी दिवसभर परभणी जिल्ह्यातील दुष्काळी स्थितीची पाहणी केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सायंकाळी नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल झाले होते. लोहा तालुक्यातील आंबेसांगवी येथे दुष्काळी स्थितीची पाहणी केल्यानंतर ते नांदेड शहरात दाखल झाले होते. येथील नियोजन भवनात परभणी व नांदेड जिल्ह्याचा आढावा बैठका घेतल्यानंतर पुण्याकडे रवाना होण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, मराठवाड्यातील दुष्काळी स्थितीची पाहणी करण्यासाठी आपण गेल्या 3 दिवसापासून दौऱ्यावर आहोत. या दौऱ्यात 29 गावांना भेटी दिल्या असून 25,000हून अधिक शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. दुष्काळी स्थितीवर मात करण्यासाठी राज्य शासनाने केलेल्या उपाययोजनांवर शेतकरी समाधानी असले तरी राज्य शासनाकडून त्यांच्या आणखी अपेक्षा आहेत. किंबहुना या दुष्काळी स्थितीवर मात करण्यासाठी राज्य शासनाने पूर्वीच आराखडे तयार केले आहेत. आता येत्या काही दिवसातच त्यांची घोषणा करून प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाईल. शासनाकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी शासनाची आहे, असेही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियाच्या मदतीसाठी धावलेले अभिनेते नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे हे उद्या रविवारी नांदेडात येत आहेत. दुपारी 2 वाजता नांदेड येथील कुसुम सभागृहात ते आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियाशी संवाद साधणार आहेत. तसेच नांदेडसह परभणी, हिंगोली जिल्ह्यातील 205 शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा हात देणार आहेत. दुष्काळाच्या दुष्टचक्रात अडकलेले शेतकरी आत्महत्येचा मार्ग स्वीकारत आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांची दैना होत असून त्यांना धीर देण्यासाठी आणि सोबतीने आर्थिक मदतीसाठी नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे हे नांदेडात येत आहेत. त्यानंतर दिनांक 7 सप्टेंबर रोजी ते औरंगाबाद येथे जाणार आहेत. समाजाचं देणं म्हणून नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे हे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावले आहेत. यात आपापल्या परीने वाटा उचलण्याची इच्छा असलेल्यांनी दानशूरांनी कार्यक्रमाच्या दिवशी संपर्क साधावा, असे आवाहन राजाभाऊ शेळके, केशव गोंसे पाटील, विलास टामे यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज विश्व मराठी साहित्य संमेलन, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार उद्घाटन. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आज मुंबईत भारताची अंतर्गत सुरक्षा आणि विकास या विषयावरील चर्चासत्रात सहभागी होणार. चर्चगेट येथील केसी महाविद्यालयात होणार कार्यक्रम.
देशातील शिक्षकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. मुंबई संगीतकार आदेश श्रीवास्तव यांचे कॅन्सरने निधन. मुंबईतील कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये सुरू होते उपचार. सरकारविरोधात ब्र काढाल तर तुरुंगाची हवा, परिपत्रकाविरोधात संताप. कायदेशीर मार्गाने केलेला विरोध देशद्रोह नाही, सरकारचं स्पष्टीकरण. आजचे वाढदिवस: श्रद्धा जाधव, कृष्णा जाधव, अशोक कोत्तावार, गोविंदराव कदम, नीरव पोटपेल्लीवार, बबलू शेख, सय्यद असगर शेख, रवी पाटील, मोनू भारतीय, पंकज यादव, सौरभ सावंत या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. रामराव केरबा भोपाळे. आजचा सुविचार: जन्मामुळे नव्हे तर केवळ सद्गुणामुळेच आपण थोर बनतो. श्रद्धा जाधव, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या गुरु शिक्षकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, आज शिक्षक दिन. जिल्हा वार्षिक योजनेचा निधी वेळेत खर्च करा, पालकमंत्री दिवाकर रावते. वन रँक वन पेन्शन योजनेची आज घोषणा होण्याची शक्यता. दुष्काळी स्थिती निवारणाच्या तयार आराखड्याची लवकरच घोषणा, मुख्यमंत्री फडणवीस. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे उद्या नांदेडात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.